नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. मैदानी खेळांबरोबर पांडुरंगाला पोहण्याची सुद्धा आवड होती. किंबहुना तो पट्टीचा पोहणारा म्हणून प्रसिद्ध होता. पावसाळ्यात कुंडलिका नदी दुथडी भरून वाहू लागली की नदीच्या रौद्ररूपाला आव्हान देत तिच्या प्रवाहात सूर ठोकायचा. प्रवाहाच्या विरुद्ध सरसर पोहायला लागायचा. त्याचे सहाध्यायी नदीच्या काठी थपकून बसायचे. प्राण कंठाशी आणून त्याचा तो भीम पराक्रम पाहत राहायचे. एरवी मात्र ते सहाध्यायी त्याच्या बरोबरीनं नदीत डुंबायचे. सुट्टीच्या दिवशी तर यथेच्छ पोहणं व्हायचंच व्हायचं. या दिवशीसुद्धा भोजन उरकल्यावर नदीवर जाण्याचा विचार होता. पांडुरंग अजून आला नव्हता. त्याच्या सोबतीशिवाय कुठे जायला कोणाला आवडत नसे. पांडुरंग बाहेरून येईस्तवर वाट बघत बसण्याशिवाय पर्याय नव्हता. त्या दिवशी आठवल्यांच्या स्नेहांकडे कुणाकडे तरी लग्न समारंभ होता. घरची वडीलधारी मंडळी मुंबईला असल्याने पांडुरंगाला समारंभाला जावं लागलं. भोजन उरकल्यावर तो लगेच परतणार होता. अजून आला नव्हता. मुलं त्याची वाट पाहत ओसरीवर बसली होती. आठवल्यांचं घर ते पाठशाळा नेहमी विद्यार्थ्यांच्याच ताब्यात असे. संपूर्ण घरात त्यांचा मुक्त संचार चालायचा. कुणाला कुठेही जाण्याला मज्जाव नसे. विद्यार्थ्यांना ते घर आपलंच वाटावं अशी आपुलकी त्या घरानं जपली होती. बाजूच्या रस्त्याकडे दृष्टिक्षेप टाकून बाळू जोशी म्हणाला, अजून कसा आला नाही? एव्हाना भोजन समारंभ उरकला असणार. भोजन झाल्यावर तो मुळीच तिथे थांबायचा नाही. पुरुषोत्तमच्या बोलण्यावर पाध्ये म्हणाला, काही सांगता येत नाही. लग्नातले विधी पाहून मनात काही नवीन शंका उपस्थित झाल्या असल्या तर तिथेच कोणाशी तरी बोलत असला असेल. छे छे, बोलत कुठला बसणार? मनातल्या मनात विचार करणार. मनातले सगळे विचार तो कोणाला बोलून दाखवतो का? पाध्ये म्हणाला, खरंय तुझं पुरुषोत्तम. त्याच्या मनाचा थांग पत्ता लागत नाही बघ. त्याच्या मनात खूप विचार चालले असतात. त्याच्याकडे पाहून नेहमी मला वाटतं थोडे विचार तो आपल्याला बोलून दाखवत असतो, फारच थोडे. बरोबर बोललास, काळे म्हणाला. पण एक गोष्ट मात्र खरी हं, त्याच्या मनात जे विचार येतात ते आपल्या मनात येत नाही. आता हेच बघा ना, जानवं का घालायचं यावर आपण कधी विचार केला होता का? आचार्यांना त्यांनी एक दोन वेळा विचारलं. अजून त्याच्या मनाचं समाधान झालेलं नाही. पण त्या प्रश्नाचा छडा लावल्याशिवाय तो राहणार नाही बघा. पुरुषोत्तम म्हणत होता, मध्ये एकदा असंच आचार्यांना उपवासाबद्दल विचारत होता. एकादशी का करायची, साबुदाणाच का खायचा, तांदूळ खाल्ला तर बिघडलं कुठे? मग काय दिलं उत्तर आचार्यांनी? काळेकडे पाहून पुरुषोत्तम म्हणाला, आचार्यांनी त्याला समजावण्याचा बराच प्रयत्न केला. एकादशीची परंपरा सांगितली, पण त्याचं त्यांनी समाधान झालं नाही. बरोबर आहे, नुसत्या परंपरेवर त्याचा मुळीच विश्वास नाही. त्याला तर्कसंगत उत्तर हवं असतं. खरंय तुझं पाध्ये. बुद्धीला पटेल तेव्हाच तो एखादी गोष्ट मान्य करतो. आणि त्याच्या बुद्धीविषयी काय बोलावं? आचार्य जे शिकवतात जसंच्या तसं त्याच्या मनावर मुद्रित होतं. सकाळी आचार्यांच्या तोंडून ऐकलेलं चिंतनिकेत जसंच्या तसं सांगतो.
ज्याला समजलं नाही त्याला समजावून देतो. काल नाही का भट्टोजी दीक्षितांच्या सिद्धांत कौमुदीमधलं पाणिनी सूत्र त्यानं चिंतनिकेत व्यवस्थित समजावून सांगितली. काळेचं बोलणं संपत न संपत पुरुषोत्तम मोठ्याने म्हणाला, तो बघा आला. सर्वांनी माना वळवून दिशेनं पाहिलं. पांडुरंग शिवालयाच्या बाजूच्या रस्त्यानं संथ पावलं टाकीत येत होता. त्याच्या अंगावरचं पांढरं शुभ्र धोतर, खादीचा कुर्ता उन्हात उठून दिसत होता. भर उन्हात एक तेज पुढे सरकल्याचा भास होत होता. ते तेज जेव्हा बाहेरचं फाटक उघडून आत आलं, त्या तेजाची मुद्रा काहीशी निस्तेज झाल्यासारखी वाटली. एकमेकांकडे सगळ्यांनी पाहिलं. मनावर कसलं तरी मळभ आलेलं दिसतंय. तो भार हलका करण्याच्या दृष्टीने काळे म्हणाला, याच्यावर मी एक कविता केली आहे, म्हणू का? सगळेजण एका सुरात म्हणाले, म्हण की. पांडुरंग जसा ओसरीच्या दिशेने येऊ लागला तसा काळे मोठ्यानं स्वतः केलेली कविता म्हणू लागला. यस्य तात राहती मुंबईपुरी, नाव वैजनाथ शास्त्री त्यास सर्व बोलती. वाद जासी सर्वदा प्रिय असती, बुद्धिमान पांडुरंग सर्व बोलती. वा वा, उत्तम, सर्वजण एकसुरात ओरडले. वहाणा काढून पांडुरंग त्यांच्यासमोर येऊन बसला होता. पुरुषोत्तमनं दबक्या आवाजात विचारलं, कसा झाला लग्न समारंभ? नेहमीसारखा. पुढे काही न बोलता पांडुरंग शांत बसून राहिला. कुणी काही बोललं नाही. क्षणभरानं पाध्येनं विचारलं, आम्हाला वाटलं गोडाधोडाचं जेवून तू समाधानानं येशील, मुद्रा म्लान दिसतीये, काय झालं? तेही नेहमीचंच. म्हणजे काय? अधोवदन बसलेल्या पांडुरंगाची मुद्रा बघता बघता संतापानं फुलली. नेत्र खदिरांगार बनले. तुटक शब्द मुखातून बाहेर पडू लागले. तो म्हणाला, हे काय रिवाज झाले? हीच का आपली भव्य दिव्य परंपरा? माणसा माणसात फूट पडणारी? काय तो रघोबा माजल्यासारखा पत्रावळी भिरकावत होता. सहाध्यायांना काही उलगडा होत नव्हता. कुणीही त्याला विचारलं नाही. पांडुरंग बोलतच होता. जेवणावळी उठल्या. बऱ्याच लोकांना अन्नाचा आग्रह होता. आग्रह करण्यात रघोबाचा पुढाकार होता. नको नको म्हणत असताना पाहुण्यांच्या पानात लाडू वाढत होता. आग्रहाला बळी पडलेले पाहुणे उष्टे अन्न तसंच ठेवून उठत होते. आणि बाहेर, मंदिराच्या बाहेर आपला भूकबळी जाऊ नये म्हणून उष्ट्या अन्नाच्या आशेनं कित्येक याचक दीनवाणे उभे होते. मी बाहेर येऊन पाहतो तो बरेचसे अस्पृश्यजन प्राणकंठाशी आणून अन्नाची याचना करत होते. बघवत नव्हतं रे ते दृश्य. रघोबानं त्यांना संतुष्ट केलं. उष्ट्या पत्रावळी त्यांच्या अंगावर भिरकवून उष्ट अन्न घेताना सुद्धा ते अस्पृश्य त्या उष्ट्या पत्रावळींना श्वापदासारखे झोंबत होते. जरा पायरीच्या बाजूला कोणी सरकलं की तो रघोबा खेकसत होता. पायरी चढू नका, ए पायरी चढू नका, असं म्हणून आणखीन उष्ट्या पत्रावळी अंगावर भिरकावत होता. एकानं अन्नाचा त्याग केला होता, दुसरा ते त्याज्य अन्न मिळवण्यासाठी आसुसला होता. एकीकडे बघितलं तर अन्न जास्त झाल्यामुळे पाहुणे मंडळी पेंगुळली होती आणि दुसरीकडे अन्न अन्न करून याचकांच्या झोपा उडाल्या होत्या.
दृश्य बघताना माझ्या मनाला अतिशय यातना होत होत्या. आपल्या पत्रावळीतलं चिवडलेलं अन्न बिचाऱ्या याचकांच्या तोंडी लागणार आहे याबद्दल कुणालाही शरम वाटत नव्हती, कुणाला त्याचा विषाद वाटत नव्हता. केवढी ती गोष्ट त्यांच्या अंगवळणी पडली होती. मला मात्र सहन होत नव्हतं. त्याच क्षणी मला त्या याचकांना सांगावंसं वाटत होतं की एक वेळ उपाशीपोटी मरा, पण अंगावर भिरकावलेलं उष्ट अन्न खाऊ नका. त्याज्य केलेलं अन्न कधी कोणाच्या अंगी लागत नाही. पण मी काही बोललो नाही. आमच्या अण्णांनाही या रूढी बदलायच्या होत्या, पण तो बदल एकदम घडून येणार नाही हे त्यांना माहिती होतं. ते मला नेहमी म्हणायचे, दुष्ट रूढींची ही शेकडो वर्षांची पाळंमुळं खणून काढायला वेळ लागणारच, त्याला कालावधी जावा लागणार. आणि हे जाणून मी गप्प बसलो. पण तिथे फार काळ थांबणं मला शक्य नव्हतं, म्हणून मी लगेच निघून आलो. काही वेळ शांततेत गेला. मात्र पांडुरंगाच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या मनात विचारांची आंदोलनं सुरू झाली होती. या दुष्ट चालीरीती नष्ट करण्यासाठी आपण एकटे काहीच करू शकणार नाही, प्रत्येकाला विचारांती वाटत होतं. तर या दुष्ट चालीरीती खणून काढून प्रतिसृष्टी निर्माण करीन असं पांडुरंग मात्र मनाशी म्हणत होता. आपल्या मनातले विचार उघडपणे त्याने कुणाला सांगितले नव्हते. तसं सांगण्याची त्याची पद्धत नव्हती, म्हणून तो शांत राहिला. काही वेळाने पुरुषोत्तम म्हणाला, काळ जाईल तसा ह्या चालीरीतीत निश्चितच फरक पडेल. एकट्या दुकट्याचं मात्र हे काम नाही. त्याच्या बोलण्यावर पांडुरंगानं काही उत्तर दिलं नाही. इतरांनीही काही मतप्रदर्शन दिलं नाही. तो विषय बदलण्याच्या हेतूनं काळे पांडुरंगाकडे पाहून म्हणाला, चल नदीवर जाऊन येऊ, तुझं मन शांत होईल. पाध्ये म्हणाला, तुझ्यासाठी आम्ही थांबलो होतो, चल आज नदीत यथेच्छ डुंबून घेऊ. नकारार्थी मान हलवीत पांडुरंग म्हणाला, तुम्ही या जाऊन. का रे, आम्ही तर तुझीच वाट पाहत होतो, तुला सोडून आम्ही कधी जातो का? काळेच्या बोलण्यावर पांडुरंग म्हणाला, खरंय तुमचं, पण आज मात्र मी येऊ शकणार नाही. माझं मन थाऱ्यावर नाही, म्हणूनच म्हणतो नदीवर चल, पाण्यात डुंबून तुझं मन शांत होईल. नाही होणार पाध्ये, या भौतिक गोष्टींनी माझं मन कधीच शांत होणार नाही. त्यापेक्षा तुम्ही जाऊन या, माझ्यामुळे तुमच्या कार्यक्रमात बदल नको. चला लगेच निघा. पुरुषोत्तमना विचारलं, आम्ही गेलो तर तू इथे बसून काय करणार? माझी चिंता करू नका, जा लवकर तुम्ही, नाहीतर परत यायला विलंब होईल. ह्या अनिच्छेने ते सहाध्यायी पांडुरंगाशिवाय तिथून निघाले. आपापले पंचे लंगोट घेऊन सर्वजण फाटकाबाहेर पडले. उत्तर दिशेनं गांगलांच्या घरावरून ती मुलं जाईपर्यंत पांडुरंग त्यांच्या पाठमोऱ्या आकृत्यांकडे बघत होता. मुलं दिसेनाशी झाल्यावर मघाचेच विचार उफाळून आले. पुन्हा तो रघोबा त्याच्या डोळ्यासमोर दिसायला लागला. त्या भरात न कळत तो आपल्या जागेवरून उठला. पायात वहाणा घालून फाटकाच्या दिशेनं निघाला. फाटकातून बाहेर पडल्यानंतर शिवालयाच्या दिशेनं झपझप पावलं टाकायला लागला. देशमुखांचं घर ओलांडून डोंगराच्या रस्त्याला लागला. डोंगराच्या पायथ्याशी येऊन पोहोचला. तिथून वर डोंगरात जाणारा रस्ता कच्चा होता. पांडुरंगानं मान वर करून डोंगर माथ्याच्या दिशेनं म्हटलं, थांब, तुला मी आत्ता सर करतो. बघता बघता धोतराला काचा मारल्या आणि पायातल्या वहाणा हातात घेतल्या, धावत वर गेला. निम्म अंतर काटेपर्यंत दम लागला होता, पण तो थांबला नाही. तसाच पळत माथ्याच्या दिशेनं निघाला. अल्पावधीत वर जाऊन पोचला. ऊर धपापू लागला होता. श्वास जोरात चालला होता. अंग घामाघूम झालं होतं. धोत्राच्या सोग्यानं घाम टिपत मनाशी म्हणाला, ताप आलेल्या माणसानं असं डोंगर चढून जावं म्हणजे घाम येऊन ताप निघून जाईल. काहीही करून घाम आला म्हणजे ताप उतरतो असा त्याचा तेव्हा समज होता. डोंगर चढून गेलं की निश्चितच भरपूर घाम येणार म्हणजे ताप उतरणार असं त्याला वाटायचं. अंग तापल्यावर डोंगर चढून जायची त्याच्यावर कधीच वेळ आली नव्हती, पण डोकं तापल्यावर मात्र हमखास डोंगर चढून जायचा. तशी वेळ ती नेहमीच यायची. समाजात रुजलेल्या दुष्ट चालीरीती पाहिल्या की मनात विचारांचं वादळ उठायचं. मग एकांत हवा असायचा, मग डोंगरावर जाऊन बसायचा. आताही डोंगर चढून आल्यावर तिथल्या छोट्या झाडाच्या सावलीत एका दगडावर विसावला. सूर्य तेव्हा पश्चिम दिशेकडे झुकला होता. पांडुरंगानं चहूबाजूनी दृष्टी फिरवली. ग्रामदेवतेचं मंदिर दिसलं. छोटा कळस उन्हात चमकत होता. उत्तरेच्या बाजूला दूरवर नागमोडी वळण घेत गेलेल्या कुंडलिका नदीचं पात्र धुरकट दिसत होतं. डोंगराच्या पूर्व दिशेला डाव्या अंगाला कुंडलिकेचं पात्र दृष्टीस पडत होतं. नदीवरचा दगडी पूल दिवाळीच्या किल्ल्यासारखा पुलासारखा छोटासा दिसत होता. नदीमधून खडकांच्या छोट्या छोट्या बेटांनी डोकी वर काढली होती. पाण्यावर जणू महाकाय कासवं तरंगत होती असा भास होत होता. निसर्ग सौंदर्यानं ते मुसमुसलेलं दिसत होतं. सर्वत्र हिरवीगार झाडी होती. आंबा, नारळ, पोफळी बनातून उजव्या बाजूला मेहेंदळे हायस्कूलही आपलं अस्तित्व दर्शवित होते. साऱ्या मोहक परिसरावरून दृष्टी फिरवताना पांडुरंग मनाशी म्हणत होता, किती सुंदर आहे हा माझा गाव. गगनम गगनाकारम सागरः सागरोपमः. माझा गावही माझ्या गावासारखाच आहे. देवपुरीच्याही वरचढ. ह्या देशातली ही दुष्ट रूढी माझ्या या सुंदर गावातही का बरं जोपासला जावी? ह्या देशात केवढी पवित्र परंपरा आहे, संस्कृती आहे, महान ग्रंथसंपदा लाभली आहे. ग्रंथांची अशी शिकवण आहे का? महान ग्रंथांना काय अभिप्रेत आहे हे जाणून घ्यायला नको का? त्यामध्ये कुठे भेदभाव सांगितला आहे? खरं तर प्रत्येक मानव भगवंतानं आपल्या अलौकिक उत्तुंग प्रतिभाशक्तीनं साकार केलेलं सुंदर शिल्प आहे आणि हे शिल्प घडवताना त्यानं आपली सौंदर्यशक्ती पणाला लावली आहे. मानवजात त्यानंच निर्माण केली आहे. माणसानं आपापसात भेदभाव का करावा? जीवाभावाच्या लोकांना अस्पृश्य म्हणून दूर का लोटावं? घरात तर नाहीच, पण मंदिरातही जाऊ द्यायचं नाही. मग मंदिरं कशासाठी, कुणासाठी?
हरदासी बुवांचं निरूपण ऐकायला केवळ आपणच असं असेल तर मंदिरं निश्चितच निरुपयोगी आहेत. गुरुजन नुसते विचार सांगतायत. विचार नुसते सांगून, उपदेश करून, ग्रंथ लिहून कोणतीही सामाजिक क्रांती होणार नाही. दुसरं काहीतरी केलं पाहिजे. शेवटच्या माणसापर्यंत गेलं पाहिजे, त्याला विचार दिला पाहिजे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.